मंडळी, 2025 मधील पहिले सूर्यग्रहण मार्च महिन्यात होणार आहे. ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहणाचे खूप विशेष महत्त्व आहे. 2025 सालचे पहिले सूर्यग्रहण शनिवार 29 मार्च रोजी होणार आहे. सूर्यग्रहण भारतीय वेळेनुसार दुपारी 2:20 सुरू होईल आणि संध्याकाळी 6:16 संपेल. हे ग्रहण एकूण 3 तास 53 मिनिटांच्या कालावधीने संपेल. वर्षातील पहिले सूर्यग्रहण मीन राशी आणि उत्तर भाद्रपदात होईल. वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, परंतु त्याचा परिणाम पुढील 3 महिने अनेक राशींवर दिसणार आहे. चला तर मग जाणून घेऊया सूर्यग्रहणानंतर कोणत्या राशींना सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार होळीनंतर सूर्यग्रहण आणि सूर्य आणि शनीची युती एकाच वेळी होणार आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम 29 मार्च रोजी कर्मफळ देणारे शनिदेव स्वतःची राशी कुंभ सोडून मीन राशीत प्रवेश करतील. 29 मार्च 2025 रोजी मीन राशीत शनीचे भ्रमण असल्याने मीन राशीत शनी आणि ग्रहांचा राजा सूर्य यांची युती देखील होईल, ज्यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते. या व्यतिरिक्त या राशींना अचानक आर्थिक लाभ आणि सौभाग्य मिळण्याची शक्यता आहे. चला तर मग जाणून घेऊया भाग्यवान राशीबद्दल. वृषभ, या महिन्यात 14 मार्च नंतर सूर्याचे मीन राशीत आणि गुरुचे मेष राशीत भ्रमण नोकरीत काही मोठे फायदे देऊ शकते. या महिन्यात तुम्ही वाहन खरेदी करण्याचा विचार करू शकता. आकाशी निळा आणि हिरवा रंग शुभ आहे. 8 मार्च पर्यंत आरोग्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. तुम्ही धार्मिक यात्रेला जाऊ शकता. दर शुक्रवारी श्रीसूक्त आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. तिसरी राशी आहे मिथुन. मार्च महिना तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकतो, कारण कर्मफळ देणारे शनिदेव आणि सूर्यदेव तुमच्या राशीतून कर्मभावात संक्रमण करतील आणि एक संयोग निर्माण करतील. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळू शकते. दुसरीकडे जर तुमचे काम किंवा व्यवसाय लोखंड, तेल, पेट्रोल, खनिजे किंवा सूर्यदेवाशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. या महिन्यात तुम्हाला तुमच्या तांत्रिक ज्ञानाचा फायदा होईल. नोकरी करणाऱ्या आणि व्यापारी वर्गातील लोकांसाठी परिस्थिती अनुकूल राहील. तुमच्यासाठी नफा आणि प्रगतीची शक्यता आहे. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित मालमत्तेची सुख मिळू शकते, पण एखाद्या बाबतीत वडिलांशी काही मतभेद असू शकतात. चौथी राशी आहे कर्क. मार्च महिना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, कारण शनिदेवाचे संक्रमण होताच तुम्हाला शनीच्या धैर्यापासून आराम मिळेल. तुमच्या राशीच्या 9व्या घरात सूर्य आणि शनीची युती तयार होईल, त्यामुळे यावेळी तुम्हाला भाग्याची साथ मिळेल. याशिवाय नोकरी करणाऱ्या लोकांसाठी बदलीची शक्यता असू शकते. तथापि यामुळे तुम्हाला तुमच्या कारकिर्दीत खूप चांगल्या संधी मिळतील, तसेच उत्पन्नातही वाढ होईल. तर व्यावसायिकांना चांगला आर्थिक फायदा होईल. तिथे तुम्ही देशात आणि परदेशात प्रवास करू शकता. त्यानंतरची राशी आहे धनु.
सूर्यग्रहण आणि सूर्य आणि शनीची युती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण हा योगायोग तुमच्या राशीपासून चौथ्या स्थानात तयार होईल. म्हणून या काळात तुमच्या सुखसोयी आणि सुविधा वाढू शकतात. तुम्हाला वाहन किंवा मालमत्ता देखील मिळू शकते. यावेळी पैशाशी संबंधित समस्या सोडवल्या जातील. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण केल्याने उत्पन्न वाढू शकते. तसेच या काळात तुमचे सासू आणि सासऱ्यांशी असलेले संबंध पूर्वीपेक्षा चांगले असतील. त्यानंतरची Rashi आहे कुंभ. मार्च महिना तुमच्यासाठी अनुकूल ठरू शकतो, कारण तुमच्या राशीच्या धन घरावर शनी आणि सूर्याची युती तयार होईल. म्हणून या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता देखील आहे. आर्थिक योजना यशस्वी होतील आणि आर्थिक स्थिती मजबूत राहील. कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण राहील. सरकारी क्षेत्राशी संबंधित कामात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. शिवाय तुमचे उत्पन्नही वाढेल. तुमच्या बोलण्याचा प्रभाव वाढेल. तसेच तुम्ही नवीन लोकांशी संबंध प्रस्थापित कराल, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. त्यानंतरची Rashi आहे वृश्चिक. शनीच्या Rashi बदलाचा आणि ग्रहणाचा परिणाम वृश्चिक राशीवर सकारात्मक राहणार आहे. सर्व जुने वाद आता संपणार आहेत. तुम्हाला सर्व कर्जातून मुक्तता मिळेल. आर्थिक प्रगती होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. मन खूप आनंदी होणार आहे. रोजच्या रोजगाराचा शोध आता संपणार आहे. व्यवसायातही आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांमध्येही तुम्हाला यश मिळू शकते. त्यानंतरची Rashi आहे मीन. मीन राशीच्या लोकांसाठी मार्च महिना भौतिक सुखसोयींमध्ये वाढ आणेल. या काळात तुमचा शोध पूर्ण होईल. अविवाहित लोकांसाठी लग्नाची शक्यता आहे. या महिन्यात लग्नाच्या चर्चा पुढे सरकू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ विशेषतः फलदायी ठरेल, कारण तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि सहकाऱ्यांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्हाला परदेशातूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. मंडळी, 2025 या वर्षातील पहिलं सूर्यग्रहण यावेळेचं ग्रहण खास असणार आहे, कारण याच दिवशी सूर्यपुत्र शनिदेव Rashi परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे हे सूर्यग्रहण खूपच खास असणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यग्रहण लागते तेव्हा ते कधीच उघड्या डोळ्यांनी बघू नये, कारण यामुळे तुमच्या डोळ्यांच्या दृष्टीवर परिणाम होतो. तसेच या दिवशी घराबाहेर पडू नका. तसेच भोजन आणि पाण्याचं सेवन करू नये. या दरम्यान डोक्यावरचे केस आणि नखं कापणे देखील वर्जित मानलं जातं. हे नियम वृद्ध, आजारी आणि लहान मुलं सोडून सर्वांवर लागू आहेत. तसेच या कालावधीत श्राद्ध देखील करू नये. सूर्यग्रहणाच्या वेळी भगवान विष्णूचे ध्यान करावे, त्याचबरोबर त्यांच्या मंत्रांचा जप करावा. या दरम्यान महामृत्युंजय मंत्र आणि गायत्री मंत्रांचा जप करणं शुभ मानलं जातं. असे केल्याने आत्मविश्वासात वाढ होते. तसेच जोपर्यंत सूर्यग्रहण आहे तोपर्यंत या कालावधीत लस्सी, पनीर, दूध, तेल किंवा तुपात केलेल्या जेवणात तुळशीची पानं टाकावीत. यामुळे सूर्यग्रहणाचा अशुभ प्रभाव कमी होतो.